Hello guys, welcome back to another new vlog. तर आजचा व्लॉग जसं आम्ही म्हटलं होतं मागच्या व्लॉगमध्ये की एक स्पेशल व्लॉग असणार आहे आणि आज आम्ही बनवणार आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी बनवतोय आम्ही. अभि पण आहे सोबत. भाई सकाळ झालेली आहे आणि आता आम्ही चाललोय जिमला.
Hello hello guys.
जिमला जाऊन येणार आणि त्यानंतर आम्ही रेसिपी सुरू करणार आहे आणि बघू कशी होते रेसिपी, तुम्हाला बघायला भेटेल पुरा व्लॉग.
Yes.
बिर्याणी कशी होते ते बघू, फेल होते का व्यवस्थित होते तर आम्हाला काय माहीत नाही.
हा काय नाही, फेल झाली तर बाहेर जाऊन खायची.
हां, बाहेर जाऊन मग खावं लागेल. तर चला करूया आजचा व्लॉग सुरू.
येस.
जिमला जातो आता. हा खतरनाक भाई. तर आता आमचं वर्कआउट झालेलं आहे आणि आता आम्ही जाणार आहे बिर्याणीचं सामान घ्यायला. काय काय लागते बघू, मसाले वगैरे लागतील, कांदा, टोमॅटो, लिंबू, जे काय असेल ते तिथे जाऊन बघूया. चला मग निघतो आता इथून. वर्कआउट झालेलं आहे पूर्ण.
भाजी
बाजार भाई, बिर्याणीसाठी लागणारं सामान घे, टोमॅटो, कांदे.
पुढे गेलो. कसं दीड किलो
अरे भाई झालेलं आहे, घेतलं आम्ही. काय काय घेतलं दाखव.
काकडी, टमाटर,
टोमॅटो, काकडी आणि मिरची. मिरची घेतली, मिरची आता लयची आहे. काय कोथिंबीर, कोथिंबीर इकडे गर्दी खूप आहे, थांबा जरा.
कोथिंबीर घ्यायची. तिकडे घेऊया ना, दहा रुपये.
आता घेतोय कांदे बघून, मला नाही समजत भाई कसले घ्यायचे. घे भाई कोणते ते,
मोठे मोठे
थोडं मागे थांब. निवड बघा भाई, किती घ्यायचे? एक किलो.
एक किलो घेऊया नंतर तू
आणि ते लिंबू, टोमॅटो वगैरे सगळं झालंय, बाकी कांदे घ्यायचे. नाईस भाई, सिलेक्शन चांगलं आहे बघा.
लक्ष.
<laughs> कांदे सिलेक्शन एक किलो नाही होणार.
एक किलो नाही.
झालेली आहे शॉपिंग आता आपली करून. काय काय हे बघा सगळं झालेलं आहे. आता जाऊ आणि काय घ्यायचं आपल्याला, बिर्याणी, बिर्याणी मिक्स मसाला आणि तांदूळ घ्यायचे.
बिर्याणी मिक्स मसाला. गाडी इकडेच आहे आपली.
गाडी इकडेच आहे, सॉरी विसरलो होतो मी. तर चला तिथे भेटू. हे बघा घेतलेलं आहे तांदूळ, दावत बिर्याणी मसाला तांदूळ.
ते घेतो पडू हजार.
आणि हे काय
वेज बिरयानी मांगता है इधर, वेज
नहीं, नॉन वेज.
शाही बिर्याणी मसाला किधर है?
बिरयानी देखिए, इधर बोल लिखा है, देखिए वेज बिरयानी पट्टी लिखा है।
अरे वो लिया है, लिया है.
अरे नहीं, ये चाहिए था, ये चिकन.
ये चिकन बिरयानी है और ये वेज बिरयानी देखा आजू बाजू चिकन वाले चाहिए था
हाँ, ये चिकन बिर्याणी मिक्स चाहिए. ये ये बड़ा वाला चाहिए था दो.
तो बड़ा है उधर जा, उधर पर चिकन बिरयानी उधर है।
बघूया काय घेतो अभि. दावत राईस घेतला, चिकन मसाला बघू भेटला रे.
नहीं था भाई, चिकन बिर्याणी मिक्स मसाला दे दो, बड़ा वाला.
चल पुढे पुढे पुढे.
ऑरेंज कलर. हाँ या
ये दोन पॅकेट.
दोन काय
नाईस. आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, बिर्याणी मसाला घेतलाय, बाकीचं बघतो.
हॅलो. हां, दही आणले आपण, आणले टोमॅटो आणि हे सॅलडसाठी आपण काकडी आणले, मिरची आणले, लिंबू आणलेत.
स्टार्ट करून इथून. ओके, टोमॅटो आहे, काकडी
ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर इथे बिर्याणी मिक्स मसाला, हां, बिर्याणी मिक्स, सुहानाचा बिर्याणी मिक्स मसाला, याचे दोन पॅकेट्स आणलेत.
दाखव तर यामध्ये मसाला कोणता आहे? हां ओके.
ओके.
त्यानंतर
त्यानंतर हा यशसाठी समोसा आणलेला आहे, हा काय हा आणले.
हां तो त्याला द्यावे त्याला द्यायला हवं.
त्याच्यानंतर दही आणलं आहे, थोडं जास्त आणलं आहे कारण आम्ही रायता पण करायचं ठरवलेलं आहे, त्यामुळे दही आणलं आहे.
बाकीचं हां त्यासाठी दही आणलं आहे.
ओके.
येस,
त्याच्यानंतर दावत बिर्याणी राईस,
दावत बिर्याणी राईस.
थोडा महागच येतो
<laughs> दावत बिर्याणी पण महागच असते, मग त्याप्रमाणे हे पण महागच आहे.
दावत बिर्याणी, हा दावत बिर्याणी राईस. ओके. त्याच्यानंतर आम्ही आणलेत खडे मसाले आणि आमच्याकडे जिंजर गार्लिक पेस्ट नव्हती म्हणून जिंजर गार्लिक पेस्ट, हां, म्हणून आमचा मिक्सर खराब झालेला आहे त्यामुळे जिंजर गार्लिक पेस्ट आणि हा फूड कलर आणला आहे येलो कलरचा बिर्याणीसाठी.
त्यानंतर खड्या मसाला आहे आणि आम्ही बनवू पण शकत नसतो <laughs> त्यामुळे हां एवढी मेहनत नाही करायची. येल्लो कलर बिर्याणीसाठी स्पेशली.
प्लॅस्टिक पिशव्या वापरणं चुकीचं आहे.
त्यानंतर पुढे पुढे भाज्या,
भाज्या म्हणजे भाज्या काय हे नाही आहेत. आणलेलं आहे आता कोथिंबीर आणलेली, ही जरा जास्तच झाली आम्हाला माहिती आहे, दहा रुपयाला.
कोथिंबीर. हो हे यश खाणार.
हां, कोथिंबीरीची भाजी करायची आहे.
अरे बंद कर भाई, कॉपीराईट लागणार, काय करतोय.
त्याच्यानंतर अजून आपण आणलेले आहे कांदे आणले आहेत, एक किलो कांदे आणले आहेत, ते नंतर पण आपल्याला वापरायला येऊ शकतात म्हणून आपण थोडे जास्त आणलेत.
हा
ओके, ठीक आहे.
ओके ठीक आहे.
आता घे व्हिडिओ.
आता पुढे काय?
हां, त्यात सगळ्यात पहिले आधी कांदे आम्ही भिजत घालणार कारण आमचे खूप डोळे दुखत आहेत.
हा आणि तिघं पण थोडे थोडे कांदे कापणार आहे.
कांदे कापणार आहोत.
हम्म.
चला, ओके.
चला, आणि हे काय आहे?
हां, हे चिकन आहे.
हा मेन गोष्ट.
हां, मेन गोष्ट आहे.
ठीक आहे. आणि यश तू काय केलंस एवढा वेळ?
हां, अभ्यास केला.
अभ्यास केलास काय?
हो.
किती वेळ केला? वाटत तर नाही मला काय केलेलं असं.
चला चला चला.
नाही केला. नाही केला का? चांगलं आहे. चला सुरू करूया. पहिले चिकन धुवून घेऊया मस्तपैकी आणि मग बाकीचं काम करूया. चिकन मस्तपैकी धुवून घेतलेलं आहे आणि इथे कांदे कापायचं काम सुरू केलं आहे यशने आणि अभिने.
आणि
दोघं पण बाई कांदे कापतायत आणि मी पण कापणार आहे, असं काय नाही आहे.
हो,
बघूया जमलं तर, नाहीतर हे दोघंच कापतील. डोळ्यातनं पाणी यायला सुरू झालंय, त्यामुळे मी जातो आता इथून. All the best guys.
Yes. ह्याच्यात
Chicken धुवून घेते, त्यामध्ये आम्ही आता टाकतोय चिकन बिर्याणी मिक्स मसाला. त्यामध्ये बघा खडे मसाले पण आहेत त्यात.
हम्म.
एक मिनिट, हां टाक.
तो पाकिट कुठे आहे?
हे इकडे खाली ठेवलं, एक पॅकेट टाकलं, अजून एक टाकायचं आपल्याला.
हां, सेम आहे, सेम. बस.
असे दोन पॅकेट टाकायचे यामध्ये.
यस.
दुसरं पाकिट पण गेलं खतरनाक. चांगलं मॅरिनेट करायचं आहे. दही टाकायचं आता, दही पुढे एक मिनिट.
दही टाकायचं. हो, दही फोडूया.
भाई मसाल्याचा जो वास आलाय ना, खतरनाक खतरनाक वास आलाय मसाल्याचा.
थांब थांब, दे दे दे
ते कापतो.
मग कसं
दही दही टाकायचं टाइम आहे आता.
दूध पिशवी का?
<laughs> भाई दही आहे ते, दूध पिशवी नाही आहे बघा. टाक टाक
दोन चम दोन तीन चमचे बस झालं.
तीन, अजून जरा टाक.
अरे बस बस भाई, थांब.
पुरे पुरे पुरे. मग बघूया आता. मॅरिनेट करून घेतो आता चिकन आणि मग दाखवतो तुम्हाला.
एक बाजू कर.
दही टाकलेलं आहे, मसाले झालेत. टाकूया आला लसूण पेस्ट आता बघ किती,
टाक टाक. बस.
बस एवढी बास आहे. तर करतो आम्ही त्याला पूर्ण मिक्स आणि मग तुम्हाला दाखवतो मॅरिनेट करून. बंद करून
हम्म.
मॅरिनेट पूर्ण झालेला आहे. एक नंबर वास असला भारी येतोय ना आपल्या या मसाल्यांचा. आणि काय मसाल्यांचाच भाई भारी वास येतोय, मिक्स मसाला.
हम्म, मसाला नाही.
कांदे तर भाई अजून कापूनच होत नाहीत, त्या हालत खराब आहे. दाखवतो तुम्हाला, एवढे कांदे झालाय कापून, अजून बाकी कापायचं आहे, थोडा अजून राहिलाय. आणि टोमॅटो पण कापायचे तुझे. चिकन मॅरिनेट झालंय अर्धा तास.
येस, अर्धा अर्धा तास, अर्धा तास फ्रीजवर.
किती वेळ ठेवायचं फ्रीजमध्ये? अर्धा तास. अर्धा तास ठेवूया फ्रीजमध्ये. ते खाली जागा केली आहे मी फ्रीजमध्ये ठेवायला, ठेवून दे बाई. डेंजर बास. हे बघा मस्तपैकी कांदा बारीक करून घेतलेला आहे, एकदम सुटा सुटा केला आहे.
तो दाखव ना, जास्त आहे तो दाखवतो बघ तिकडे.
टोमॅटो कापलाय, हा तो पण दाखवतो. हे टोमॅटो कापलाय, मिरची कापली आणि हे बघा एवढा कांदा आम्ही कापून ठेवलाय, भरपूर आहे भाई. आता बघतो मिक्स रेसिपी काय काय तेल टाकतोय आणि हा कांदा थोडा आम्ही तळून घेतोय बिर्याणीच्या वरून टाकायला. तेल टाकलेलं आहे आणि थोडं तापायला देतो थोडा वेळ आणि मग आपण बघू पुढचं.
येस, कांदा तळून घेतोय, वरती टाकायचा.
हे बघा, हां
अजून थोडा टाकूया.
कांदा तयार टाकलेला आहे जो आम्ही वरती टाकणार आहे.
येस,
अरे यश हे काय करतो तू? <laughs> भांडी खूप केलेली आहेत पण घाण अजिबात केला नाही एवढा, क्लीन ठेवलंय.
केलं नाही. येस येस, आम्ही लास्टला दाखवणार, लास्टला दाखवणार, लास्टला दाखवणार.
लास्टला दाखवणार तुम्हाला आम्ही, दिसेलच नक्की काय होतंय ते.
यश काय आणलंस ते? तो आमटीचा चमचा आहे.
कांदा सध्या तर आमटी करतोय का तू?
हा, मग त्याने काय नाही, त्याच्यात काय नाही होणार आपलं.
रसा नाही करायचा.
आता हे लाल होईपर्यंत पूर्ण भाजेपर्यंत घ्यायचा, तळून घ्यायचा. त्याच्यानंतर हा सेपरेट दुसऱ्या आपण भांड्यात काढून घ्यायचा.
हा
ठीक आहे. आणि ह्याच्यातच नंतर आपला हा सगळा कांदा ह्याच्यातच टाकायचा आहे आणि ह्याच्यातच चिकन शिजवायचं आहे.
हा हा बाकीचा हा पण कांदा आहे अजून.
ओके, ठीक आहे.
ओके ओके.
हा लालसर होईपर्यंत आपण हे करायचं. तेल टाकायचं अजून.
हे बघा मस्तपैकी एकदम करपलेला आहे.
कांदा टाका.
बघा एक नंबर करपलेला आहे कांदा. आता काय करायचंय बाई पुढे?
आता हा कांदा याच्यात टाकायचा आहे, थोडंसं तेल अजून टाकूया.
तेल अजून तेल हवंय ना.
हां येस, अजून थोडंसं तेल टाकायचं आहे.
ह्या कांद्याला तोपर्यंत साईडला ठेवतो आपण आणि मग बाकीचं बघू.
बस झालं, बस आहे तेल पुरे.
हा एवढा वास आहे, तेल पण पुरे. आणि हा आता सगळा कांदा टाकायचा आहे. एक मिनिट.
येस, आता आपण
हे बघा आता तो कांदा आम्ही साईडला ठेवलाय आणि दुसरा कांदा आता पुन्हा आपण टाकलाय यामध्ये.
हां सगळा कांदा हा शिजवायचा आहे पूर्ण.
हा पूर्ण शिजवायचा बरोबर.
येस
हा अजून तेल तेल ॲड केलं यामध्ये आणि ते कमी पडत होतं आणि हां जास्त तेल लागेलच त्यामुळे.
येस, नाही एवढ्या कांद्याला जास्त तेल लागणार ना. येस,
आणि याच्यानंतर काय करायचं आहे?
ह्याच्यानंतर हा पूर्ण शिजला, थोडा मऊ झाला की त्याच्यानंतर टोमॅटो टाकायचा आणि पूर्ण शिजवून घ्यायचा.
हां यशने अजून एक बॉटल ठेवली तेलाची, गरज तर नाही, ठीक आहे.
नाही
नंतर टोमॅटो टाकायचा. ठीक आहे चला.
बोल.
हे बघा मस्तपैकी टोमॅटो टाकलेला आहे आणि
चांगलं. आता हे एकदम मिक्स होऊ देत ह्याच्यात एकदम कम्प्लीट टोमॅटो आणि कांदा एकदम मिक्स झाल्यानंतर त्याच्यात आपल्याला अंबारी मसाला टाकायचा आहे थोडासा, एक टेबल स्पून.
कांदा. ओके.
ओके. त्याच्यानंतर ते झाल्यानंतर थोडासा मसाला आणि कांदा एकत्र करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मिरची टाकायची, त्यामध्ये मिरची टाकायची, ठेचून ठेवलेली मिरची टाकायची आणि त्याच्यानंतर चिकन टाकायचं मॅरिनेट मॅरिनेट केलं आणि मग शिजवायचं वीस मिनिट.
हां मिरची टाक, हे ठेचून ठेवलेली आहे मिरची, हे टाकायची आणि मग चिकन टाकायचं. ओके ओके, मग Dish आणि आम्हाला मग भात पण करायचं आहे.
Then ready.
चिकन शिजवत ठेवून मग आम्ही भात करणार आहे.
Yes, भात भात करणार. Yes, correct bro. आता हे जरा टोमॅटो शिजू दे.
हे बघा कांदा टोमॅटो एकदम मस्तपैकी मिक्स झाला आहे. कलर पण बघू शकता, एकदम भारी कलर आलेला आहे. हे बघा एक नंबर.
येस, अंबारी मसाला.
आता आपल्याला काय करायचं आहे, मसाला टाकायचा आहे. येस, अंबारी मिरची पावडर सुहानाचा आहे, एक चमचा टाकायचा फक्त, अजून नको ना, थोडा हवा तर टाकू शकतो.
हो, येस. मिरची टाकायची,
हां मिरचीची आम्ही ठेचा केला होता ते टाकायचं आहे वरून,
असं तिखट होईल पण ठीक आहे,
बस एक नंबर. हे जवळ मिक्स करायचं मस्तपैकी, एकदम कलर यायला हवा लाल त्याला. आणि त्यानंतर मग चिकन टाकायचं आहे.
बरोबर आहे, करेक्ट.
तर तो पण आम्ही ढवळून घेतो, मग चिकन टाकताना तुम्हाला पुन्हा दाखवतो. तर आता याला हां आता याला ढवळून घ्यायचं आहे मस्तपैकी, पूर्ण मिक्स व्हायला हवं ते.
जरा ढवळून घ्यायचा. येस
आणि त्यानंतर वीस मिनिट ठेवायचं आहे.
येस, चिकन शिजवायचं आहे.
हे बघा यश आला. यश कुठे गेला होता?
गोवर्धन घी.
गोवर्धन घी आणायला, भातासाठी लागणार आहे आपल्याला, ते आणलं यशने. Thanks man, धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
धन्यवाद.
बघा भाई हे भारी होणार आहे विषय. बघा तुम्ही एंड प्रोडक्ट बघा फक्त.
तंदूर बिर्याणी नाही केली का आपण?
तंदूर नको भाई, तंदूर खूपच तिखट होते. हे भारी आहे आपलं.
मग लखनौ बनवायची, लखनौ बिर्याणी.
तू बनव नेक्स्ट टाइम, तू सांग आम्हाला रेसिपी सांग.
भाई माझी परीक्षा आहे म्हणून नाही तर मी तुम्हाला असली बिर्याणी बनवून दिली असती ना.
हम्म, आम्ही खाल्लीच नसती.
हो ना,
<laughs> नेक्स्ट टाइम तू सांगशील ती बिर्याणी.
ठीक आहे.
Okay done scene.
हम्म.
<laughs> ओके, काम जबरदस्त आहे भाई भाईचं. बाहेर नुसती धवळतोय धवळतोय बिर्याणी.
नाही जास्त नाही ढवळायचं पण आता ठीक आहे.
हां गॅस वाढव थोडा आणि शिजत ठेवायची.
आता गॅस वाढवू आणि शिजवत ठेवू.
चुलीवर ठेवणार आहे.
चूल चूल इथे बनवू आपण, <laughs> चूल बनवून टाकू. चुलीचे व्हिडिओ पण येतील गावाकडे गेल्यावर, आम्ही ट्राय करतो चुलीवर चिकन वगैरे करायचं.
येस.
अं, बघू चिकन करू मस्तपैकी. बिर्याणी जमणार नाही भाई चुलीवर करायला आम्हाला, खूप कष्ट आहे याच्यावरच जमत नाही, त्यावर कुठे <laughs> तर बघू आपण तिथे फक्त चिकन करू, राईस करू आणि ते खाऊ.
नाही नाही नाही, आम्हाला अस्थमा होईल.
राईस हे घरच्यांकडून करून घ्यायचं आणि आपण फक्त चिकन बनवायचं.
Yes bro. मसाले टाकतोय.
खडे मसाले टाकतोय आणि घी टाकलेलं आहे, काय तूप टाकलेलं आहे, तर खडे मसाले टाकतोय अभि.
ठीक, हां ते टाकलं.
ठीक आहे, लवंग.
बघा आम्ही आता इथे भात ठेवलेला आहे. काय काय म्हणतात त्याला, शिजत.
शिजत भात शिजत आहे.
आणि बाई ह्याची हालत बघा, पूर्ण गरमीने भिजलाय, पूर्ण गरमी झाली आहे.
आता चिकन पण आपलं चिकनचा मसाला रेडी आहे.
चिकन पण रेडी झालं आहे. आणि कलर बघा, कलर बघा फक्त, एवढा भारी कलर आलेला आहे चिकनला, एक नंबर.
चिकन हां, हे चिकन आपण टाकायचे बिर्याणीमध्ये लेअरिंगसाठी. ओके,
ओके ओके आणि घी पण टाकायचे थोडं नंतर परत तो साईडने.
हां, नंतर घे टाक. हां, हे टाकूया रेडी झाल्यावर.
ठीक आहे चालेल. भात तुम्हाला दाखवतो, रेडी झाल्यावर दाखवतो. हे बघा एकदम भारी,
राईस थोडासा झालेला आहे, पण अजून जरा वेळ ठेवूया शिजत. पाणी टाकले थोडासा.
थोडा वेळ शिजत, थोडं पाणी अजून टाकलंय आणि परफेक्ट झालेलं आहे एकदम.
येस,
बघू पाच मिनिट अजून ठेवतो, नंतर चेक करतो.
पाच मिनिटांनी.
हम्म आज कोशिंबीरची तयारी केलेली आहे आणि आपला भात शिजत आलाय.
येस,
मी इथे काकडी कापून घेतली, आता यश कांदा कापतोय. आणि एक मिरची हवी का आतमध्ये त्याच्यात?
हम्म, मिरची टाकली ना बरं का.
मिरची जराशीच टाक, जास्त नको.
हां, थोडी टाक. हां, थोडी टाक.
आणि कांदा कापतो. आणि आपल्याकडे दही आहे, ते टाकणार आहे,
नाही तर आणि
दही पण. हां, येस, रायता.
दही टाकणार, हा रायता होणार पूर्णपैकी. आणि चिकन मस्तपैकी रेडी आहे. गरम आहे का नाही भाई?
दाखव दाखव चिकन दाखव.
बघा चिकन बघा भाई, कलर बघा फक्त क्लास.
याचे लेअर लावायचे.
आणि याचे लेअर लावायचे आम्हाला. भात रेडी होतोय, होईल लवकरच.
हा, काय स्मेल ना नको.
काय वाटतं भाई, कसे बनले असेल?
खतरनाक आहे, क्लासिक क्लासिक.
बघू, ट्राय करू आपण आणि मग तुम्हाला सांगतो, दाखवतोच ना तुम्हाला खाताना.
येस,
तर कोथिंबीर कापतो आता बघा, एकदम स्टाईलमध्ये,
हळूहळू.
एकदम स्टाईलमध्ये आई नाद करते काय
हातीक लागत रे. बस बस, जास्त नको.
नाही. कोथिंबीर आपण भारी कापतो
येस, खतरनाक.
बघा मस्तपैकी कोथिंबीर रेडी आहे.
बस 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 झाली. एक नंबर रे.
कशी आहे?
हा बस, नको नको बस.
अजून नको ना? ठीक आहे, एवढी कोथिंबीर रेडी झाली आहे.
येस येस. आता हे कांदे कापायचे, हे साईडला कुठेतरी ठेवलं पाहिजे.
आता बघू हे साईडला कांदा कापतोय, कोथिंबीर तर कापून घेतली आहे. आणि आपल्या इथे सॅलड पण रेडी आहे. आणि हा कांदा वरून टाकण्यासाठी, बिर्याणीच्या वरती कांदा टाकण्यासाठी. आणि सॅलड रेडी आहे. आणि दही पण आहे आपल्याकडे. कांदा टाक जाणार आहे हा सॅलडमध्ये. आणि अजून काय टाकायचं भाई सॅलडमध्ये? पुरे नाही एवढं.
मिरची, कांदा, टोमॅटो नको.
टोमॅटो बघ आहे तर टाकू, आहे तर ओके, एक टोमॅटो टाकू मग.
आहे त्याच्यात.
शिजू दे आता जरा.
ते भाई आरामसे, इतना जोश में मत आ.
ह्यो आतला काहीतरी करतोय.
आरामात आरामात, खाली ठेवून काप. कोण जास्त
मोबाईल बघून टाक. नाही रे,
बाहेर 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 कोणाच तरी जाऊ देत. हळू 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 भाई.
बिया काढायच्या आहेत.
हम्म ठीक आहे. हे बघा मंडळी, अरे आडवं धर रे,
मला येतच नाही.
आराम आराम, थांब थांब, काय नाही. तर हे बघा कोशिंबीर रेडी झालेली आहे, एक नंबर. आणि बघू शकता तुम्ही, कांदा टाकलाय, टोमॅटो टाकलाय आणि आपली काकडी आहे आणि त्याच्यासोबत दही टाकलंय. टेस्ट करून बघतो आताच कशी आहे, नाहीतर नंतर बिर्याणीची टेस्ट जायला नको खाताना. दही लागले हाताला.
परत आता तो हात घालून नको त्याच्यात धुत.
ठीक आहे, चांगली आहे. दह्याची टेस्ट जास्त आहे, दह्यामध्ये साखर नव्हती आणि थोडंसं आंबट आहे पण चांगलं आहे.
Yes, nice.
हा, आता आम्ही आमच्याकडे एकच भांड आहे, त्यामुळे आम्ही दुसऱ्या भांड्यात भात काढून घेतो, लेअर लावायचेत म्हणून. साईड साईडने काढ. आपण लावणार आहोत दुसरा लेअर. आपण आम्ही पहिला लेअर लावून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता इथे चिकन टाकून घेऊ.
कसं आहे कसं आहे काही
येस ब्रो, हा इथं ग्रेव्ही टाकूया ना.
ग्रेव्ही टाकून ग्रेव्ही वरच्या थराला जास्त ठेवू आपण.
येस,
वरचा थर मेन आहे कारण तो लगेच येणार आहे बाहेर.
ओके. आता याच्यावरती कोथिंबीर टाकूया फॉर गार्निशिंग.
कोथिंबीर टाकायची आहे. हां, गार्निशिंग केली आहे कोथिंबीर. ये
ये
ये देखो कोथिंबीर अजून टाकायची का थोडी?
ना जरा टाक.
अजून थोडी टाकू. मस्तपैकी बारीक केलेली आहे बघा.
येस, बस.
अजून टाक सगळं.
येस,
बस, आता परफेक्ट असा पुरा गोल करून घे. येस, मस्तपैकी इकडे थोडंसं कर. आता ह्यावर घी टाकायचं आहे. घी टाकल्यावर थोडंसं आम्ही हे टाकणार आहे, कलर टाकणार आहे.
कलर.
घी टाकू थोडं, नाही थोडं टाकणार आहे.
हा थोडं घी टाक,
यावरच धरू, जास्त नको, थोडं थोडं टाकू.
थोडं थोडं टाक.
सगळीकडे टाकलेलं आहे.
हम्म, टाकायचं तो पतली बिर्याणी.
तुपातली या साईडने सोडलं पाहिजे थोडं.
येस, आता कलर.
कलर टाकू ना थोडा, कलर टाकू.
हा पहिलं कलर टाक. हा कलर टाक.
यशने भारी कलर बनवलाय,
येस, नाईस. सुसत्ती टाक.
एक नंबर. असं आहे एकदम
एक नंबरी.
भारी विषय, एकदम टॉपचा विषय.
यस,
चला आता आपण बाकीचं काय करूया, पूर्ण बिर्याणी रेडी झाली की दाखवूया.
की दाखवूया.
आता एवढं बास आहे मला वाटतं. कांद्याची पण लेअरिंग केली आहे, चिकन टाकलंय.
अजून याच्यावरती अजून एक लेअर लावणार.
हा अजून एक लेअर लावतो, पूर्ण टोप पॅक करतो भरेपर्यंत आणि मग तुम्हाला दाखवतो आमची बिर्याणी.
येस
आणि टोप हे बघा गाईज, पूर्णपणे लेअर लागलेले आहेत सगळे आणि बिर्याणी रेडी आहे.
येस.
आता फक्त हा काय
आता थोडं गॅसवरती ठेवणार आहे तिला, थोडंसं गरम करणार बस.
पाच मिनिट थोडं गरम करायचं आहे फक्त आणि मग आमची बिर्याणी रेडी होणार आहे.
येस,
Let's go. Power दिखा अपनी.
ये
केवढी जड आहे? एक किलो वाटते का दोन किलो वाटते?
<laughs> दोन किलो. तू तेरा पावर दिखा, मैं मेरा पावर दिखा.
चला ह्या गॅसवर ठेव आणि बारीक गॅसवर ठेवायचे आपल्याला.
हा ओके, चालेल चालेल चालेल.
थांब, चालू करून घेऊ. आणि ते गॅसवर ठेवलेले आहे.
मला मम्मी म्हणायची तुला गॅस तरी पेटवता येतो का? आज त्यांचा मुलगा बिर्याणी बनवतोय, कसं वाटतंय मम्मी?
बिर्याणी बनवत आहे.
तू व्लॉग बघितल्यावर सांग.
बघा मेहनत, बघा मेहनत खूप लागते.
एक मोठं कसं होतं.
मोठा इकडे वरती केला की बघू शकता तुम्ही एवढी मेहनत केली आहे.
हा बस बस बस, थोडं दोन तीन मिनिट. यस, ते जरा ढेंग्यात नाही काढतो. हा
फायनल प्रोडक्ट मला डायरेक्ट ताटात दिसणार आमचा.
येस, आता जरा ठेवूया दाखव.
येतो येतो. तर मंडळी बिर्याणी रेडी झालेली आहे.
ये
यश हात धुवायला गेलाय. अभि चल काढ बाहेर काढ, उचल उचल, बघू.
चल आता
रिएक्शन द्या, रिएक्शन द्या. ए बघा कशी एकदम टोपभर बिर्याणी रेडी आहे. यश खुश दिसतोय एकदम.
आणि हे पण केले, कोशिंबीर पण केले.
आणि कोशिंबीर, कोशिंबीर पण बनवली आहे आपल्याने, प्रयत्न केलाय बघा.
ठीक आहे.
आणि ट्राय करतो, सांगतो तुम्हाला. आता हळूहळू काढून घेतो प्लेटमध्ये आणि नंतर दाखवतो तुम्हाला. तोपर्यंत वेट करा, प्लेटमध्ये काढून घेतो व्यवस्थित सगळेजण आम्हाला आणि नंतर तुम्हाला दाखवतो. खाताना रिएक्शन घेतो तुमची, आमची, सॉरी तुमची कशी घेऊ,
तुमची कशाला?
तुम्हाला बनवून देतो आम्ही.
रिएक्शन घेतो तिघांची पण आणि दाखवतो. ओके
Yes sir.
Ram, हे बघा अभिनय सगळ्यांना वाढलेला आहे, आता तो मला पण वाढतोय.
Chicken leg piece
Chicken leg piece काढला का? अरे माझ्या ह्याच्यात झाला का?
त्याला पण दिला.
डेंजर त्याला. आणि तुला, तुला पण घे भाई, का तुझ्याकडे आहेत आधीच <laughs> Chicken leg piece.
मला नको, मला नको, मला नको, माझ्याकडे आहे पीस आधीच आहे chicken leg piece.
भाई बिर्याणी बघा भारी दिसते, कलर वगैरे एक नंबर दिसतोय हे बघा, खतरनाक.
तर जरा रिव्ह्यू देतो आम्ही.
चल यश तू खा, चल चल तुझा रिव्ह्यू घेऊ, कशी आहे टेस्ट सांग. कोशिंबीर घेणार आहे का त्याच्यातच?
कोशिंबीर नंतर भाई.
हां ठीक आहे चालेल, चल ट्राय कर. काय सीन,
एक नंबर झाली भाई,
एक नंबर खरा
खतरनाक. मी पण सांगतो
खतरनाक.
बघ. आणि पीस शिजलेत की नाही?
पीस शिजलेत एकदम
पीस कसे आहेत.
शिजले परफेक्ट, एक नंबर.
परफेक्ट. हे बघा,
हा मी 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 सांग.
चला अभि तू एकदा दे तुझी रिएक्शन काय आहे बघूया.
जळलेल्या कांद्याचा जो टेस्ट आहे मस्तच.
एक नंबर. थांब बघूया अभिची, बघूया रिएक्शन काय आहे. काय म्हणतो?
बेटर दॅन पीके बिर्याणी.
हम्म
अरे भाई म्हणजे फ्रँचाईज चालूच करावी लागते आता आम्हाला. माझी पण बघतो एकदा, ट्राय करतो बघू कशी वाटते, बघतो एकदा.
खतरनाक
एक मिनिट जरा कॅमेरा नीट पकडतो. आणि पहिल्याच हातात पीस आलाय माझ्या, बघा ट्राय करतो
भाई, खरोखर भारी झाली.
हम्म
मस्तपैकी मसाल्यामध्ये मिक्स करू.
काही क्लास.
हां ट्राय करतो, राईस घेऊ, मसाला घेऊ. भाई खतरनाक खरं ती पहिली टेस्ट आली ना तोंडात गेल्या गेल्या, एक नंबर आहे भाई. फेल आहेत भाई बिर्याणी सगळे, स्वतः केलेल्या हाताने जी चव लागतं ना, खतरनाक.
वा,
हा एक नंबर ना. चिकन बघतो,
आजच आम्ही संपवणार, आत्ताच आम्ही संपवणार आहोत पूर्ण टोप.
चिकन पण एक नंबर आहे भाई, खरंच मस्त शिजलं, सगळं परफेक्ट आहे एकदम. कोशिंबीर घेतो आणि खातो, संपवतो आता भाई. भरपूर भूक लागली, भरपूर वाजले, सव्वा तीन वाजले जवळजवळ आता दुपारचे, आणि बेकार भूक लागली आम्हाला. तर ठीक आहे, बघतो एंड करतो पहिली खाऊन आणि तुम्हाला सांगतो कोणी केवढी खाल्ली. जास्तच खाणार आहे, भूक भरपूर लागलेली आहे.
भूक भरपूर लागली.
बघू चला. भाई काय बिर्याणी बनली यार, काय सांगू तुम्हाला
हा, एक नंबर आहे.
भाई, एक नंबर. बघा तुम्ही खातोय तर बघा, तोंडाला पाणी सुटणार तुमच्या, तर माझ्या पोटात दुखतं नाही. <laughs> Chicken leg piece.
हे असे छोटे छोटे क्लिप करून टाक, कळला?
हा, एक नंबर आहे.
Chicken leg piece
Chicken leg piece खातोय भाई, एक नंबर आहे. कसली बिर्याणी झाली खतरनाक. हे बघ भाई, सेकंड राऊंड. तुझा सेकंड राऊंड का फर्स्ट?
First round.
मला पण सेकंड राऊंड सुरू करतो. अजून एवढी बिर्याणी आहे, कोशिंबीर आहे, एक टॅम्पोचं यशने काहीतरी घेतलं होतं. ठीक आहे, पाणी पण ठेवले सोबत, प्रोटीन पण ठेवले सोबत, ते नाही खाणार. तर आमची बिर्याणी खाऊन झालेली आहे, एकदम पोट भरलेलं आहे तिघांचं पण. आणि भाई बिर्याणी कशी होती खरं सांग, खरं सांग भाई, आपणच बनवली होती आणि खरंच एक नंबर झाली होती.
तिघांचं पण एक नंबर, एक नंबर. आपली आम्हीच बनवली, आपणच बनवली, भारी होती.
यश जेवला आणि तो सध्या झोपला येतो, कारण भाई चांगलाच जेवलो आम्ही.
बरोबर.
आम्ही पण झोपतो, बघू आता काय करायचं ते. आणि हा व्लॉग इथे एंड करूया. फूड व्लॉग काय म्हणणार याला, cooking vlog, ठीक आहे, Biryani vlog.
Yes, cooking vlog, it's a biryani vlog.
तर याला एंड करूया आता. बघू असेच व्हिडिओ येत राहतील. फक्त चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि सगळ्यांसोबत शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा होता, अं, म्हणजे कसं वाटलं तुम्हाला आमची बिर्याणी वगैरे बघून.
First time, first attempt, first attempt in yes,
हां, फर्स्ट अटेम्प्टच होता आमचा. हां, तर चला एंड करू. Thank you so much for watching. Like, share and subscribe.
signing off.
<laughs> Bye guys.